बरं ऐक ना, मी नंतर फोन करते. पोचले घरी आता. आई, ए आई.
हो हो हो, सावकाश सावकाश.
Happy women's day.
कसा झाला प्रवास? बरं, तू फ्रेश हो, आजीसोबत गप्पा मारत बस, मी पटकन स्वयंपाक करून येते.
एकच मिनिट थांब, हे घे, काहीतरी स्पेशल बनव.
स्मिता, स्मिता, स्मिता,
केवढा उशीर? पर्णा केव्हाची आली आहे.
कुठे आहे?
ती का आईसोबत बसली, भूक लागली असेल तिला.
अरे वा.
तुम्ही फ्रेश व्हा, मी पानं वाढायला घेते.
हो हो. अरे वा, आज काय स्पेशल?
काय झालं, काही कमी आहे का?
अप्रतिम, खूप सुंदर जेवण झालंय. अगदी मला माझ्या आईच्या हातची चव आज आठवली. आई, तू केलंयस का? खरं सांगू का, आईच्या हातच्या चवीला खरं तोडच नव्हती. ते पूर्वी पारंपरिक पद्धतीने बनवलेलं ते माठातलं लोणचं किंवा मग उखळावर कुटलेल्या चटण्या आणि अगदी ते पारंपरिक पद्धतीने केलेले मसाले, पाट्यावरचं वाटण, अप्रतिम असायचं सगळं, एकदम सुंदर. ही चव खरं मला आज टेस्ट करायला मिळाली त्यानंतर. पण ना, माझी आजी नेहमी म्हणायची, जेवणाच्या चवीतच नाही तर बनवण्याच्या पद्धतीतही आरोग्य असतं. परमे, तू अशीच नेहमी सारखी सारखी येत जा, त्याशिवाय आम्हाला अशी चव चाखायला नाही मिळणार.
एक मिनिट.
हे घ्या.
काय आहे?
तुमच्या आईच्या आणि आजीच्या हाताचं सिक्रेट.
अरे वा.
आजही आमच्यासारख्या शिक्षणासाठी, नोकरीसाठी घराबाहेर असलेल्या सगळ्या लोकांसाठी अहोरात्र काम करणाऱ्या अनेक महिलांनी एकत्र येऊन एक उद्योग उभा केलाय, ज्यामध्ये ते पारंपरिकता जपून खेडेगावाकडच्या सोबतच आजी पणजीच्या हातच्या चवी जपण्याचा, महाराष्ट्राची पूर्ण खाद्य संस्कृती जपून ठेवण्याचा वसा घेतलाय.
खूप छान, खूप छान. मग आपण आज जे जेवण केलं ते याच मसाल्यापासून बनवलं होतं का?
हो.
अरे वा, खूप सुंदर.
अशा सर्व महिलांच्या हाताची चव जपणं ही फक्त माझी नाही, आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. WomensDay हा फक्त एक दिवस नसून या हाताने घडवलेल्या प्रत्येक क्षणाचा एक उत्सव आहे. Happy WomensDay.